आज रोजी सुगाव येथे वृक्षारोपण तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व करिअर मार्गदर्शन आणि व्यसनाचे समाजावर होणारे दुष्परिणाम याबद्दल झडपी प्राथमिक शाळा सुगाव येथील विद्यार्थ्यांना संबोधित करण्यात आले. P S I Maisanwad M R यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळेस त्यांनी वृक्षारोपण कसे केले पाहिजे, तसेच वृक्षारोपण केल्यामुळे नेमका पर्यावरणाचा तसेच मानवी मानवावर कुठला परिणाम होतो, वृक्षारोपण केल्यामुळे माणसाला ऑक्सिजनची पूर्तता होते, झाडं जगतील तर जीवन असेल, झाडं नसतील तर जीवन नसेल. सोबत जे काही गुणवंत विद्यार्थी होते, ज्यांनी उत्कृष्ट असे मार्क्स घेतलेले आहेत, त्यांचा पण ह्या ठिकाणी सत्कार करण्यात आला व तसेच आगामी काळामध्ये त्यांना कुठलं करिअर केलं पाहिजे, ज्या की करिअरमुळं विद्यार्थी घडू शकतात, यासुद्धा.